चंदगड तालुक्यातही शिवजन्मोत्सवाचा सोहळा जल्लोषात. शिवाजीराव पाटील यांनी ठिकठिकाणी भेट देऊन घेतला शिवजयंती सोहळ्यात सहभाग. जयघोष, फटाक्यांची आतषबाजी, रोषणाई आणि डीजेच्या तालावर तरुणाईने धरला ठेका. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती काल राज्यभरात मोठ्या उत्साहात साजरी झाली. चंदगड तालुक्यातही शिवजन्मोत्सवाचा सोहळा जल्लोषात पार पडला. यावेळी भाजपचे चंदगड विधानसभा प्रचारक प्रमुख शिवाजीराव पाटील यांनी संपूर्ण मतदारसंघात ठिकठिकाणी जात शिवजयंती सोहळ्यात सहभाग घेतला. त्याचबरोबर अनेक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. काल सकाळपासूनच चंदगड, गडहिंग्लज परिसरातील शिनोळी, तुर्केवाडी, मरकुटेवाडी, कर्वे, नरेवाडी, बागिलगे, रामपूर, माणगाव, अडकूर, गडहिंग्लज तालुक्यातील सांबरे, नेसरी, गडहिंग्लज येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वंदन केलं. रात्री उशिरापर्यंत त्यांनी नेसरी येथे जात शिवजन्मोत्सव मिरवणुकीचे उद्घाटन देखील केलं. शिवाजी महाराज की जयच्या घोषणा, फटाक्यांची आतषबाजी, रोषणाई आणि डीजेच्या तालावर तरुणाईने ठेका धरला होता. तर दुसरीकडे चिमुकल्यांनी बालशिवबाच्या वेशात या मिरवणुकीत सहभाग घेतला. यावेळी शिवभक्त, नागरिक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.